Good morning. चाललोय गावी. साहेब इकडे. तर
Good morning.
Good morning. तर आज सकाळीच चाललोय. तर हे बघा मित्रांनो, आपली माऊली धुक्याच्या चादरीमधून अशी निघालेली आहे. हे बघा, किती भारी वाटते. पूर्ण धुकं आहे. आपली गाडीची काच साफ नाही, त्याच्यामुळे आपल्याला दिसत नाही व्यवस्थित. थांबा ना आता कुठे. हे बघा. तर चला, असे आता जाऊया. मस्त की नजारा आहे आज. सगळीकडे सकाळपासून का रात्रीपासून पाऊस आहे. ते बघा मित्रांनो, पोहोचलो. पोहोचलो होतो आम्ही 9 वाजताच, पण माझी मीटिंग होती, मग गेले मी मीटिंगला. हे बघा बॅकयार्डमधला. हे बघा, करांदे बाजूला तिकडे. हे बघा, हे करांदे. तर तिकडे अजून गेले नाही, तिकडे जाईल नंतर. अजून जायचं आहे मला बाहेर. तर मित्रांनो, हे बघा, इकडे कशा काट्या लावलेल्या त्या सगळ्या तोडून टाकल्या. त्या बघा, सगळा मोठा रस्ता करून टाकला इकडे. आता साहेबांना सांगायला लागेल, कोयता घेऊन ये ना, पहिलं काट्या लावून टाका रस्त्याला. तर हे बघा, इकडं आपला शेण. गवत किती वाढला ते. हे बघा आपला. मग तू तुमच्या मागच फिरेल ना ती, काय वरडताय? हे बघा, साहेबाई लावल्या बेनाला. मध्ये मध्ये झेंडू आहेत.
तुरी तुरी सारखी कर.
मध्ये मध्ये झेंडू आहेत, ते यांना सांभाळून. तर तुम्हाला मी इकडनं दाखवते. जरा चिखल आहे इकडे, तरी सुद्धा येते इकडे. आणि हे बघा आपला विरा. विऱ्यामध्ये हे बघा मासे किती आहेत. वा, शाडो पडतो त्याच्यामुळे दिसण्यात येत नाही, पण मस्त की मासे आहेत त्याच्यात. आपल्या तुरी बघा इकडनं. हे बघा, अशा लाईनशीर लावलेल्या आहेत. हे बघा, या तुरी आपल्या साहेबाई तिकडे लावला बेनायला. आपला इकडचा पण भात बघा कसा मध्ये मध्ये गवत झालंय भरपूर.
इकडे पण ते साहेबांना म्हटलं होतं आपण काढून ना लावून टाकू हे. साहेबाई कंटाळा केला, नको म्हणतात, नको म्हणतात, तेच नको म्हणतात, तर मी काय जबरदस्त करणार. हे बघा इकडे पण शिरोले बाजलेत, शिरोले बाजले ते बघा. हे बघा. आ काय हे बघा इथे मस्त मोठा झालाय. हे बघा, हे बघा इथेशी मोठा झालाय. तसंच आता थोडे दिवस राहिले का भाजी भेटेल याची पण आपल्याला. इकडे पाठीमागं बघा मस्त भात झालाय, गवत सुद्धा झालाय. हे बघा हे गवत भात, गवत कुठला आहे भात कुठला आहे माहितीच नाही याच्यात. पण तिकडे मस्तपैकी थोडंसं भात झालंय, जेवढं काला काला पडले तेवढं भात आहे, बाकीचं गवत आहे. तर हे बघा आणि बांधाला पण तुरी बघा किती भारी झाल्यात. इकडे लोकांनी पण त्यांच्या तुरी बेनल्यात, आपल्या पण तुरी मस्त आहेत. आता त्यांचं काय करायला लागेल असे. आणि हे बघा मी मगाशीच दाखवला, हे बघा इकडे शिरोले बांधले, तिथे कसा मस्त मोठा झालाय. बाकीचे झाले पण असतील याच्यात, पण काठी असती तर बघितलं असतं, चेक केलं असतं, पण शाळेत नसतीलच. तर हे बघा आता यांचे हे कवळे बोक आहेत ना, हे तोडले पाहिजेत. हे बघा हे आता असे तोडले ना तर चांगले फुटतील ते. हे तर असा एक एक अशा दिवशी येऊन ना ते हे कामं करायला लागतील. हे नुसते असे असे बोक कवळे कवळे तोडले तरी होतील. हे बघा. जास्त फुटवा येतो याला. हे व्यवस्थित राहिलं नाही. हे बघा इथेशी बारीक बारीक भाजले दोन. हे बघा साईडलाच एक साईडला खोदा ना, तिथे थोडासा टाका. तर हे बघा मित्रांनो, आपण साहेबांना लावलाय खत टाकायला. एकदम पण बुडाशी टाकू नका, माती तिकडे टाकला. हे बघा साहेब.
तिथल्या पण येणार टाका. हे काकडीच्या तान्यांना ना शेण टाकायला पाहिजे, शेण. तो काकडीचा ताना बघा कसला झालाय. आ तुरी पण आहेत का साईडला तिथे? हे बघ, साईड कसे लावतात. बस बस, जास्त नका टाकू. दोन तीन भेंड्यांना इकडे साहेबांना टाकायला सांगते, मग तिकडे मी पण टाकणार आहे. मग त्या गवत उपट्या ना खोदत बसण्यापेक्षा तिथे टाका. आणि बघा इकडून कसे ट्रक चालू आहे. जाऊ दे, होतील ते सरळ.
हे बघा, हिचं नाव आहे प्रतीक्षा, हिचा ब्लॉग आहे. आणि या आज चेहरा दाखवा जरा इकडं. हां, हे बघा, आज हिचा वर्किंग डे आहे. आज मी शूटिंग करतोय, आज ती वर्क करते. तिने आज भेंड्यांना लावलं आहे खत टाकायला. इकडून तिकडून सोडू नको, नाही तर.
कुकू मध्ये मध्ये फिरते ना.
हे बघा, ही कुकू तिच्या बरोबर.
रानभेंडा आहे का भेंडा आहे?
काय माहिती, तर तिकडं पण आहे बघ.
तो रानभेंडा आहे.
तो तो कोपऱ्यातला.
हो, कुठला?
यो यो.
त्याला लावला मी.
हे बघा.
तर हे बघा मित्रांनो, आपण आता साहेबांना कंटोली खोडायला लावू. तर आहे तशी दोघांच्या वाटणीची भेटतील संध्यापुरतं. अजून फिरला तर चांगलेच भेटतील. तिकडे हे बघा, हे ताण्यांना पण भरपूर आहेत.
हे बघा.
मग तेव्हा जागावरचे ते दोन आहेत, इकडे पण दोन, या ताण्याला दोन तीन आहेत.
हे बघा.
हे बघा साहेबाई खोडायला लावले. हे बघा खोडलेत. तर कुकुपल तिथेच पुढे आहे एक, इकडे पण आहे पुढे. हे बघा तीन भेटले इकडे. पुढे होती ते ताण्याला बघितलंच मी. खाली तिथे ठेवा आणि ताणे चेक करा. इथे ताणे आहेत. हे बघा इथे. ती कधी कधी ना अडचणीतच ताण्यांना असतात.
चिकाटी है.
तिकडे पण आहेत ते वरच्या शेताच्या तिकडे. कोण फिरले नसेल तर भेटतील आपल्याला. ते बघा बारीक बारीक किती आहेत. इकडून शायद लांबून नाही दिसत आहे. हे बघा. तर ताणे असे वरता उचला ना.
काठी अशी घेतली.
हे बघा, साहेब अडचणीत किती आहेत ताणे. ते छोटे छोटेच असे पिवळे पिवळे पडले, त्यांना ऊन लागत नाही ना, त्याच्यामुळे. तिकडे बघा ते. हा थांब ना, तिथेच थांब ना, आम्ही आले बघ. तर मित्रांनो बघा साहेब निघाले पुढं. साहेबांनी कुकू मी त्यांच्या मागे मागे चाललोय.
पहिले असं भातात फिरायचा.
इकडून मागच्या वेळेला गवत होता, आता त्या लोकांनी बिनले.
खेकडा पकडत.
आणि हे बघा छोटे छोटे एवढे क्रॅब आहेत ना, सांगायलाच नको. आणि हे बघा असं आपलं आता तिकडे जाऊ, ते शेंगा बघितल्या होत्या त्या बघू भेटतात का. नाही भेटले तर समजायचं साहेबांची भविष्यवाणी सत्य ठरली आहे.
मोठे करायला पाहिजे होते.
<laughs> घ्या करवत.
दगडी नाही आणल्या, दगडी आणायला पाहिजे होते. माझी इच्छा आहे, इच्छा.
तर साहेब मस्त की इथून निघून गेले. हो बापरे,
का आला?
पाय सटकला होता.
तो बघा तिथून पाय असा मस्त सटकला होता, झपकन पडली असती. हे बघा भाजी भरपूर निघाली. खोडायची का हो? हा.
चल.
काय?
तिकडे जाऊन येता का ते?
हा, तिकडे जाऊन येऊ. नाही याच्यात, ए तिकडे नको जाऊ. हे बघा याच्यात आमच्याकडे त्याला चुचणीची भाजी म्हणतात. हे बघा, ही चार पानांची आहे ना भाजी. ही मस्त इथे शेतामध्ये निघालेली आहे भरपूर. तर थोडीशी कांदा टाकून आपल्या दोघांपुरती झाली तरी बस झाली. आणि ही भाजी एकदम भारी आहे. ज्या लोकांना मायग्रेनचा त्रास असतो त्या लोकांसाठी अतिउत्तम आहे. हे बघा, हे बघा, त्याचा सबूत आहे. खुडून नेल्यात का नाही बघा. हे बघा, खुडून नेल्यात तिकडनं शेंगा. हे बघा, इथे मुठ्याचा दर आहे.
जरून तरी काय करणार आहे?
तर हे बघा, एवढा मोठा इकडं फांदा तोडून टाकलाय. त्या बायाही टाकलाय वाटतं. ताजा ताजाच आहे बघा. त्या बायाच इकडं घुसल्या असत्या. तर
आहे आहे.
हे बघा, इकडे समोर मस्त डोंगर आहे.
गौरी आहे.
ते आम्ही यायच्या अगोदर इकडे बाया भटकत होत्या, इकडे गेल्या त्या डोंगरामध्ये.
अरे चांगली फुले आहे ती.
आ?
चांगली फुले आहे बघ, दोन तीन ठिकाणी फुले आहे.
फुललेत. तर आपण ती मागच्या वेळेला गौरी बघितलेली ती.
मग.
साहेब म्हणतात मस्त फुललेत.
हे बघ, ते आतमध्ये फुले आहे एक एक फुले एवढी चांगली.
हे बघा, हे बघा, ही फुलं मस्त फुललेली आहेत. आणि मागच्या वेळेला दाखवली ते बघा, इथे फुललेली शायद. हे बघा, हे किती फुललेत बघा, मस्त मस्त. हे बघा, दोन तीन फुललेले आहेत आणि त्याला कळ्या सुद्धा आहेत. हे बघा. याचे ना न्यायला काय नाही, फुलं छान वाटतात, दरवर्षी येतात. पण त्याचा आतला तो खोड असतो ना, तो विषारी असतो. जर चुकून जरी आपल्या याला जर हे झालं ना, तर आपण पॉयझन होऊ शकतो. त्याच्यामुळं घेऊ नाही शकत. नाही तर मला फुलं खूप आवडतात त्याची, खरं सांगायचं. आणि <laughs> माझा मन विचलित झाला म्हणजे हे बघा, इकडे ते फुलाचं बोंड आहे, ते कसं एकदम गुच्छा झालाय. आणि हे बघा कसं झालंय, हे बघा, खूप छान वाटतंय पण ते बघायला.
दोन बोंड एकत्र जॉईन झालेत. ही
चल.
त्याच्या मुलं झाले.
चल.
तर सकाळीच आलोय आपण, तर खूप थकायला झालंय ना. आपण आलो, जेवण केलं, लगेच इकडे आलो. काही जास्त काय आपण तिकडे थांबलो नाही. हे बघा साहेबा इकडे पॅक करायला लावलंय. हे पण दगड ठेवा.
चल.
हो, ते घमेला धुवून आणा ना. तर साहेब चालले आता तिथे विऱ्यामध्ये घमेला धुवायला. आणि आपण भाजी आणली ती बघू घमेल्यात काढून किती आहे.
अरे चिंबोरी आहे वाटतं.
हे बघ, कुकू बसले मॅडम, आता मी पण बसते जरा वेळ.
खेकडा आहे.
बाई.
खेकडा आहे, खेकडा.
छत्रीवर छत्रीवरच बसते. खरं तर दगडी एवढ्या ओळ्या ओळ्या झाल्या. हे बघा कसं आहे मस्त. आता हे काकडीला खत टाकलं इकडे सगळं आहे ना. तिकडे खत आहे बघा दुसरं. आणि बघा इकडे कोको बसले, आवाज काढते ऊ, ऊ, ऊ चालू आहे तिचा कधीपासून, काय सांगते काय कळत नाही. आणि एवढं गवत खाल्लंय ना आज, तर मला टेन्शन येऊन राहिले. ती गवत खाल्ल्यानंतर कुत्र्या उलट्या करतात, तर मला त्याचा टेन्शन आलं आहे की उलट्या नाही केल्या पाहिजे, नंतर पूर्ण घाण करून ठेवेल. हे बघा चार पानांची भाजी खुडलेली आम्ही, एवढी मेहनत करून खोडली आम्ही की बस. ते होते याच्यात स्कार्फमध्ये पण आहे नीट. हा.
आलिम निघाले का?
आ?
हे बघ आलिम.
आलिम नाही ती, आलिम नाही. <laughs> तर हे बघा स्कार्फमध्ये नीट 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 अख्खी खाली पाडाल. हे बघा एक साईडने फाटलेलं आहे स्कार्फ, खास करून तो स्कार्फ इकडे शेतावरच वापरते. तर दाखवा इकडे समोर इकडे. तर हे बघा मस्त एक भाजी होईल अशी भाजीची भेटलेली आपल्याला.
चला.
हे बघा थोडीशी वजलेली पण आहे त्याच्यात, नाही असं नाही, वजलेली पण आहे. पण ते आता जाऊ दे, आपल्याला पावसाळ्यात ते शक्यता नाही मिळत भाजी, पण इथे दिसली ती मी खोडले एवढी भाजी. आणि शिरोले पण भेटले. साहेब बघा काय करतात. माईक आहे का माईक?
चला.
हे बघा साहेबाई इकडे खत मारला. हे बघा तिकडे पण बघा एखादा दिसेल तिकडे फेका.
त्या शेतामध्ये. तिकडे भात दिसते, तिकडे टाका. जाऊ दे, गवताव तर गवताव टाका. कुठे गेली ती कुकू? कुठे गेली ती तू? इकडे बघ, तिकडे कुठे चालली तू? ते पप्पा गेले बघ, परत गेले पप्पा. आता <laughs> आले का? पोझिशन बघा एका पाया उभं राहण्याची. एका म्हणजे तिन्ही पाया उभं राहायचं, एक पायाचा फोल्ड करायचं. कुकूची स्टाईल आहे.
हे बघा.
समजलं का?
भाजी लावले खुडायला चुचणी, याला चुचणी बोलतात. ही बघा कशी चिखलामध्ये बसले. ही खुडते प्रतीक्षा हाडी, भाजी खुडत आहेत. हे बघा, ही भाजी बोलतात चार पानांची.
हे बघा.
हे खुडलेलं आहे प्रतीक्षा हाडीने.
हे बघा. एवढी भाजी म्हणजे कुठले इकडे.
भाजी आमची आता भाजी आमची होईल आज.
चला कुकू.
चला आता आम्ही आता आम्ही निघतोय.
इथे कुठेतरी बघितले तुम्ही.
हे बघा, सर्व हिरवा गार झालेला आहे सर्व.
तर हे बघा, आपण शेण या काकड्यांना टाकायला लावलं इकडे. हे बघा, अशा काकड्या आहेत, त्यांना टाकून घेते. ही काकडी बघा शेणावर निघाले, मस्त झाले. तिकडे पण टाकून घेते, दाखवते व्हिडिओमध्ये.
ते काकडी एका दुसरा काय?
काकडी येते तर <laughs> दाखवते लोकांना चोरायला. <laughs> तर हे बघा मित्रांनो, चाललो आता घरी. आणि किती वाजले हो? 4 वाजले का?
5 वाजले.
5 वाजले. आज लवकर जरा निघतोय आम्ही घरी. रोज आपल्याला टाइम होतो. ए इकडे बॅग माखवशील सगळी कुकू, अख्खी घाण झाले तू.